तुम्हाला माहिती आहे का, मुंबई ते पुणे फक्त पंधरा मिनिटात आणि दिल्ली ते जयपूर अवघ्या तीस मिनिटात जाता येईल. अशक्य वाटतंय ना? पण हे आता खरंच शक्य होतंय, कारण I I T मद्रासने भारताचा पहिला चारशे बावीस मीटर लांबीचा हायपरलूप टेस्ट ट्रॅक तयार केला आहे आणि भारतीय रेल्वे मंत्रालयाने या प्रकल्पाला दहा लाख डॉलर्सचं फंडिंग दिलंय पुढील विकासासाठी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हायपरलूप नक्की आहे तरी काय? कल्पना करा, बुलेट ट्रेन पण एका पाईपच्या आत. एक विशाल ट्यूब किंवा पाईप ज्यामध्ये जवळपास कोणतीही हवा नाहीये, म्हणजेच पूर्णपणे व्हॅक्यूम आहे आणि त्या ट्यूबमध्ये एक मॅग्नेटिक लेव्हिटेशन करणारा कॅप्सूल म्हणजेच पॉड आहे, जो पॅसेंजर्स कॅरी करतो किंवा माल वाहतूक करू शकतो. या पॉडला तब्बल बाराशे किलोमीटर प्रति तास वेगाने ट्रॅव्हल करता येईल असा प्रयत्न चालू आहे. हा पॉड मॅग्नेट्सच्या मदतीने हवेत तरंगतो. त्याला मॅग्नेटिक लेव्हिटेशन असंही म्हटलं जातं. शाळेत आपण शिकलो आहोत, जर एका मॅग्नेटचा नॉर्थ पोल दुसऱ्या मॅग्नेटच्या नॉर्थ पोल जवळ आणला तर ते एकमेकांना दूर ढकलतात, कारण मॅग्नेटिक फील्ड एकाच डायरेक्शन मध्ये ओव्हरलॅप होऊ देत नाही. त्यामुळे त्यामध्ये एकमेकांना दूर ढकलणारा फोर्स क्रिएट होतो. हेच मेकॅनिझम हायपरलूप मध्ये वापरलं आहे, पण पॉवरफुल इलेक्ट्रोमॅग्नेट्सच्या मदतीने, ज्यामुळे पॉड्स आणि ट्यूब मधील फ्रिक्शन जवळपास शून्यावर येतं. पुढे जाण्यासाठी इलेक्ट्रोमॅग्नेट्स पॉडला पुश आणि पुल करतात, ज्यामुळे तो अगदी रॉकेट सारखा स्पीड घेतो. तुम्हाला काय वाटतं, जर आपण आत असताना पॉड अचानक बंद पडली तर?